अरे बाबा खरं शपथ ना तुझ्या बरोबर फिरणार बाबा, तू मार किलोचे धंदे करशील.
अरे भाई तीस रुपये वसूल नको करायला काय.
विनर एक नंबर भाई, नवीन खरेदी, नवीन खरेदी. रा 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 गेला गेला पन्नास गेलं गेले. नमस्कार मित्रांनो, कशात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पहिले तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. मी चाललो आता आगरी महोत्सवला, तर तुम्हाला समजेलच आम्ही तिकडे किती मजा मस्ती करतो. आपला ब्लॉग म्हणजे फुल मजा मस्तीचाच असतो, तर तुम्ही शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला तिकडे गेल्यावरच भेटतो. Let's go. तर गाईस फायनली आलो आगरी महोत्सवला. हे बघा चॉकलेट बॉय दीपेश जाधव. आज काय विषय करणार आहे का नाही? म्हणजे राडा बिडा करू नको, राडा बिडा करू नको, फक्त एवढाच कर, बाकी काय नको करू.
भाई दोन विषय करायचे आहेत, दोन विषय करायचे आहेत.
चालला आता यो खायला. हे काय टेस्ट करतोय? हे दीप्या, ए बाबा तू तिकीट वसूल करतोय का? हा
भाई काय खायला भेटतंय का?
हा घे घे घे, चल पटापट घे.
कसं आहे?
कसा आहे?
मस्त आहे भाई.
तू तीस रुपये वसूल करशील?
सही आहे, पैसे वसूल.
आपलं
टेस्ट बघा, टेस्ट बघा.
हे घे, हे इथे पण इथे पण इथे पण इथे पण इथे पण इथे पण टेस्ट. आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम आहे, टेस्ट टेस्ट. खरवस आहे, खरवस सगळा खाऊ. ये इकडं नाही, एक नंबर आहे का?
एक नंबर एक नंबर यार. टेस्ट करून बघू रे कशी.
यार
वाटत टेस्ट करा आणि दहा डबे घेऊन जावा.
बाई सगळा सगळं हे फक्त इथेच ना टेस्ट करायला आलेत, बाकी काय नाही.
अरे बाबा, अरे समोर बघ, इथे काय पेढा वाटतात फ्रीमध्ये.
हे दिप्या इकडे पेढे वाटतात, चल
तो फक्त तिथं
ये घे ये घे ये घे ये घे ये घे. अरे आपल्या एकूण ना जाम भेटतात ते.
एकवीर एकविरीचा पेरच का बेळगावचा कोणता पेरा?
दाखव थोडा.
चलो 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 चलो, चल चल पुढे चल.
होय खारी टोस, खारी टोस, खारी टोस. हे बघ खारी पण घे. घे घे.
एक नंबर आहे.
अरे तेच तर नेत आहेत ते.
याने गाईस याने ना याने खरं हैराण केला तो आहे ना, पक्के तीस रुपये काय सहाशे रुपये वसूल करायला आता खरं.
बघ ना.
आता का लोणचा टेस्ट करतोय?
बस रे बाबा, लोणचा तरी सोड आता लोणचा.
फणस आहे फणस, शंभर रुपये पाव. करवंदे का?
हे घे, तुझा जमले ना आता,
कोणता?
तुझा जमले ना.
हॅलो.
बघा यांनी खरं ना खरं यांनी हैराण आणलाय.
बिस्किट आहे
दाखव रा
बोलो इधर गेहूं के आटे का बिस्किट टेस्ट करके
कसा कसा, एक नंबर का? खरं यांनी हैराण आणले, हैराण.
हे मसाले येते.
ये मसाले
ए नको, ए नको नको बाबा नको, चल चल नको.
ही चहा पिया.
हे बघा काय, अरे बाबा खरं शपथ ना तुझ्या बरोबर फिरणार बाबा, तू मार किलोचे धंदे करशील.
अरे भाई तीस रुपये वसूल नको करायला काय
हैराण हैराण खरं. चाय पण भेटली. काय ते बघा, आलो आता मंचुरियन मसाला. बघ रे आहे का
ऑफर मध्ये ऑफर मध्ये जे ना अजून एक टेस्ट जे
काका?
बघ
अरे मला वाटतं ना हे तो फ्लॉवर आहे.
फ्लॉवर आहे साधा.
मला वाटलं चायनीज बिनीज असेल, चिकन बिकन.
चिकन बघला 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 घेतला नाही, घेतला ना आम्ही बघला.
बघला बाई नको, आम्ही फक्त टेस्ट करायला आलो इथे, बाकी काय नाही. तीस रुपये भाई आम्हाला वसूल करायचे आहेत, फक्त वसूल करून जाऊ. या, ये, या, ये, इकडे चला, इकडे चला, इकडे चला. ताव मारा, ताव मारा.
हलवा आहे का?
आहे ना भाई, चल ना तू. इथे इथेच बघ, इथेच बघ, ह्यो बघ, ह्यो घे. अरे बाबा मार खाशी लागे. या का आपल्याला?
यो
हा तोच भाई, जाम भारी लागतो
भारी तर सर्वात भारी लागतो.
ते कसं आहे ते?
ना. आता हे बघ, ही घे व्हाईट वाली पेनी.
अच्छा असला खोलताय
दादा हे कसं आहे? आणि हे
टेस्ट दाखव ना याची
टेस्ट दाखव ना थोडी
याची याची
त्याची. हा दाखव, चला आता दिले तर दे. याची याची दाखव, याची दाखव ना जरा टेस्ट.
हा
चांगला आहे का? दाखव ना थोडा.
गोड आहे, जास्त गोड आहे, बरोबर नाही ते. चला.
डायबिटीज होईल, जास्तच गोड आहे.
काय बोलायला
ए घेता का? ए दिप्या यो बघ.
आणलं ना.
जम्प केलं करून.
उभे करतात. तर सक्ती करणं आणि जबाबदारीने वागणं ह्यामध्ये फरक आहे.
ए चल चल चल.
तर मला असं वाटतं की आपल्या शाळांची स्थिती सुरू झाली पाहिजे.
बरं एक राऊंड येईल का?
तर हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. आणि
एक राऊंड भेटेल का?
मग इथं चालवायला भेटली का बघायला नको.
मुळात बोली भाषेचा उल्लेख केला आणि मी पुन्हा गुलाबरावांचं अभिनंदन अशा करता करीत आहे
बस बस. येणार ना का दादा? यो घेणार ना, नुसताच विचारतोय.
त्यावेळेला त्या संमेलनामध्ये बोली भाषांविषयी परिसंवाद ठेवला होता आणि त्यामध्ये आगरी भाषा होती.
नाही बरं, कम्फर्टेबल आहे.
कम्फर्टेबल आहे का?
कशा मस्त आहे.
कर कर चेक पाड आपला. ए चेक पाड.
चालू चालू करून बघा, चालू करून.
मुंबई महापालिकेने विभाग अतिशय सुंदर असे शब्द तयार करतो.
गाईस बघा बाईला चावी दिले. काच खोल.
तुम्हाला एक उदाहरण सांगेन पेनड्राईव्ह, आपण ज्याला पेनड्राईव्ह म्हणतो, ह्या शब्दाला मराठी भाषा विभागाने अतिशय सुंदर शब्द देऊन दिला आहे, तो म्हणजे संवाही.
ए काच खोल. चावी लावायची माहित नाही. ए काच खोल.
हा अतिशय सुंदर शब्द वापरलेला आहे. आणि सुरुवातीला काय होतं की एखादा नवीन शब्द आपल्या भाषेमध्ये आला की आपल्याला तो
ए बाबा यो उडवेल बिडवेल. येत ना?
बाई
वापरायला
चल मला घरी सोडून ये, घरी सोडून ये मला.
म्हणजे अरे आगरी महोत्सव मधले असे उरून न्यायला लागेल.
भिवा असं म्हणायचं की तुम्ही ती भाषा तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटेल, पण एकदा वापरायला सुरुवात करा ना, की ती एकदा अंगवळणी
कुठल्या नेशील?
ऑन वाजव, ऑन वाजव.
पडल्यानंतर शब्द तुम्हाला येऊ शकेल.
वाजत रे.
तुम्हाला अभियंता हा तर शब्द लोकांना बराच माहीत झाला आहे, इंजिनियरला अभियंता म्हणतात हे अनेक लोकांना माहिती आहे.
त्याला बरं एक राऊंड आहे ना.
तर अभियंता म्हटल्यानंतर तुम्हाला शाळेत जाऊन या
ए एसी आहे का? एसी आहे का चालू? आहे का? चालू कर ना, चालू कर ना. आतमध्ये बसू, चल एसी मध्ये बसू.
गरज नाही.
ए खोल ना यो पाटचा.
तसंच ते शब्द ज्या ज्या भाषेत रुळले की ती भाषा आपल्या अंगवळणी पडते. आणि मला असं वाटतं की मराठी भाषा ही
पुढची पुढची. ए पाटचा खोल, ए पाटचा खोल दिप्या. दरवाजा खोल.
मराठी भाषा विभाग सुद्धा अतिशय सक्षम आहे.
आ तुझ्या आईला काच कुठे खोलतो?
नवीन नवीन शब्द तयार करतात.
दरवाजा खोल.
ते बसलेले आहेत, ते नवीन किंवा आपलं विज्ञान वाईला असलेलं हे आहे
नको रे, बंद कर रे, बंद कर. या आईला दिली दिली म्हणजे काय आवरा पण नाही करायचा.
चला चला.
विश्वकोश मंडळ आहे, ते सुद्धा अनेक नवीन शब्द तयार करत आहे.
नाही नाही बरोबर नाही.
हे असे शब्द आपल्या मराठी भाषेत आणले तर मराठी भाषा इंग्रजीच्या जोडीची होऊ शकेल.
ही कोणती आहे? स्कोडा. दोन्ही पण.
हे सतरा लाख पासून चालू आहे on road price.
परंतु माझं एक म्हणणं असं आहे की संपर्काकरता जे विविध भाषा बोलल्या
On रोड
सतरा
जातात
सतरा लाख.
लाख.
अशा आपल्या भारतामध्ये संपर्क भाषा म्हणजे एक भाषा असायला पाहिजे.
सेकंड मॉडेल आहे आपला ॲम्बिशियस आणि हे टॉप मॉडेल आहे स्लाविया
आणि महात्मा गांधींनी असं म्हटलं
तो स्कॉडा आहे का?
ऑटोमॅटिक.
होतं की हिंदी भाषा ही संपर्क भाषा होऊ शकते,
हो, स्कोडा आहे.
तुम्हाला बोललो ना यो काय घेणार नाही नुसतं भाई.
परंतु दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये हिंदी
इथे टेस्ट करायला आले सगळे.
तिचे सतरा आहे.
भाषा थोपवली जाते, जबरदस्ती केली
सतरा
तो तीस रुपये
जाते.
ऑन रोड
वसूल करून जाणार आहे
ते
सतरा.
एंट्री फी.
जबरदस्ती न करता प्रेमाने केलं असतं तर कदाचित हिंदी भाषा संपूर्ण भारतामध्ये शिल्लक केली असती.
तर चला आता. ए चले बाबा ए.
आणि आज इंग्रजीचे स्थान आहे ते हिंदीने घेतलं असतं किंवा संस्कृत भाषेने
इब इब इथं पण, इथं पण.
नको चला आता बस झाला, आपल्याला लय टाइम होईल.
शिल्लक स्थान घेऊ शकलं असतं, परंतु आपले प्रयत्न बोबडे पडले आणि आपण मागे पडलो.
चला गोला खाओ बाकी खाओ.
आणि म्हणून जो मराठी भाषा जर जतन करायची असेल तर आपल्याला दोन
ए दिप्या यो पापड टेस्ट करू चल.
पहिल्यांदा भाषेला.
काही जाम मजा आली. यो दिप्या आहे ना भाई, डायरेक्ट हात बी सोडून कर रे दिप्या. याला भाई काय येत नाही, डायरेक्ट हात बी सोडून.
भाई आता डोका बिंगायला लागला.
आईला भाई, डोका भिंगाला लागला. नको परत ना बसायचा.
काय मस्त आता.
ए कुठं जायचा? नाही तो हे बघ याच्यात जाऊ आकाश पाळणे.
तिथे
हा अरे घे दीडशे तर दीडशे जाऊ घे, शंभर शंभर देऊ त्याला. ए बाबा याच्यात नको, बेकार चक्कर येईल. बेकार आहे बघ भाई. याच्यात बसतो का?
नाही काय
चला याच्यात बसू चल. नाही याच्यात बसू ना ना बसा ना भाई. याच्यात बस बस जा.
कॅम्प बसवला बसता.
हा चल चल ये, मी सांगतो ये त्याला. कुठं आहे तो?
गिर जाओगे.
बसशील ग काकू? बसवा ना याला. काकू काकू याला बसवा बसवा करत बसवा. पन्नास जा बस जा जा बस चल. हे घे दोन घे दोन घे दोन घे. काकू घ्या ना.
हो काकू घ्या ना दोन, आम्ही दोघा जण बसतो.
आम्ही जास्त वजन नाही.
जास्त वजन नाही देणार आम्ही, अर्धाच बसू.
घ्या ना बस त्या. कुठे काका आहे?
काका कोण कुठं काका? ए काका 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 नाही विचारू. काका बसू का? याच्यात बसतो ना हो. एकच राऊंड, एकच राऊंड, जास्त नाही. दोघा जणच बसतो ना, बसवतच नाही आता आम्हाला. नाही बोलतो ना भाई. काही त्यांनी आता घेतला हे बॉलचा केलेला. प्राइस बघा. ए गेला का?
काय येवले हे थांब ना, किती होलं मोज ना.
ए टोटल करून सोड ना भाई.
किती झालं? थांब ना, मोजू ना. किती झालं? किती झालं?
भाई सूर्या भाई काय बोलतो भाऊ, जाम लेट आला.
नऊला
ए सूर्या भाई घे.
अरे यार
ए कधी झाली टोटल?
किती झालं बघा आता.
ए टोटल कर दादा, टोटल कर.
एक किती झालं?
ए सोड ना तो एक पण.
चार. सात सात चार
अरे पैसे रिटर्न काय नाही लागला की पैसे रिटर्न.
अकरा. नाही रे, तसं
हा तो बोलला पैसे रिटर्न.
अकरा ना तीन किती रे? चौदा. चौदा चौदा कर.
ए चौदा चौदा चौदावर काय?
आता काय बरं?
चौदावर काय?
हा घे. चौदा घे आता.
काय हे काय बोलला?
मी घालवता काय?
अरे टाक ना बाबा लास्ट बॉल, चल पटकन.
अरे थांब, चौदा ना किती आहे आता? टोपली भेटेल. कप घ्यायचं का?
त्यांचा नुसता टाइमपास चालू आहे एक बॉल साठी.
बाबूचा काय तरी
हे टाक काय पण. पंधरा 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 आल्या दादा.
पंधराला काय?
पंधराला काय दिली बा, टोकली दिली आज. हे हा हा भाई एक नंबर विनर, एक नंबर भाई. नवीन खरेदी, नवीन खरेदी. आईस बघा आता यांनी एक ग्लास पाडायला घेतला. एकच पटकन का ए दादा? एकच फटका का तीन?
पचास का एक, सौ का तीन.
सो ए तू किती घेतले? पचास का?
पचास पचास.
पचास भाई, काम फिट करून टाक चल.
अरे जे चल. रा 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 गेला गेला पन्नास गेलं गेले.
एक दे ना, एक दे ना भैया.
बघू शकता नवीन खरेदी. जे जे चल घाल तू पण डोक्यान.
ही ना इकडे नाही
ए आट्टन घेऊन जाऊ दी. घ्या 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 पटापट पटापट पटापट. दे दे द्या द्या.
कसं बसलं तरी चालेल तू. पैसे दे रे, पैसे दे त्याला, दाखवणारच आहे. मी शिकवतो ना तुला,
गा- ए जा ना. गाईज हे बघा यांचे ना मथुरच्या रील्स वरून भांडणं चालू आहे ते बघा.
मी शिकवतो तुला, त्याका फक्त मी शिकवता.
यो सूर्या भाई आम्हाला बोलतो तुम्ही रील्स करा मी तुम्हाला कमबॅक करतो. चल बघू चल किती कमबॅक करतो.
भाई रील स्टार बनणार आता, स्टार डायरेक्ट होणार आहे.
हा घे हा घे घे घे.
तुम्ही कोणत्या क्षेत्रात जा, अरे चल चल. जेव्हा सूरज सगळ्या मैदानात पडणार तेव्हा सगळ्यांची चालणार.
ते बघा सगळे बिल लागले खायला नुसते नाही याने तर बाबा हैराण केले खरं. चला काही जातो आता घरी. जाम एन्जॉय केला आम्ही. तुम्हाला ब्लॉग नक्की आवडेल. सूर्या भाई कसा भाई कामच फिट केला आम्ही. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल आणि उद्या रील्स पण टाकणार आहे भाई, रील्स पण बघा सगळ्यांनी I वर जाऊन इन्स्टाच्या. तर ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट करा, चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बंद कर ना, पाल्ला थांबले, एक फोटो कर ना चांगला.